आणि यानंतर एक आंतरराष्ट्रीय बातमी. सीरियामध्ये रासायनिक हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं सीरियाच्या अनेक भागात क्षेपणास्त्र डागली आहेत. पन्नास टॉमहॉक क्रूज क्षेपणास्त्रांच्या सीरियातील हवाई अड्ड्यांवर मारा करण्यात आला. मंगळवारी सीरियाच्या बंडखोरग्रस्त भागात रासायनिक हल्ला झाला होता. त्यामुळे संपूर्ण जगात याबाबत चिंता व्यक्त केली जात होती. त्या पार्श्वभूमीवर क्षेपणास्त्रांचा मारा करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून व्हाईट हाऊस आणि पेंटागनमध्ये सीरिया विरोधातील कारवाईची रणनीती सुरू आहे. आणि याबद्दल काही वेळापूर्वी आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळणकर यांची आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतली. पाहूयात त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे.
अशा स्वरूपाचा निर्णय हा दोन हजार तेरा मध्येच घेतला गेलेला होता. कारण दोन हजार तेरा मध्ये पहिल्यांदा सीरियामध्ये केमिकल अटॅक झालेला होता आणि या केमिकल अटॅकचा विरोध करण्यासाठी बराक ओबामांनी अशाच प्रकारे क्रूज मिसाईलनी हल्ला करण्याचा निर्णय घेतला.
हं. हं.
परंतु ते धाडस हे बराक ओबामांनी दाखवलं नाही जे धाडस ट्रम्प यांनी दाखवलेलं आहे.
हं.
एक गट जो आहे जो बशर अल असादचा गट आहे, जो सिरियामधला शासनाचा गट आहे, ज्याला रशिया आणि इराणचं समर्थन आहे, आणि दुसरा जो गट आहे तो बंडखोरांचा गट आहे ज्याला अमेरिका आणि नॅटो संघटनेच्या सदस्य देशांचं समर्थन आहे.
हं. हं.
आणि दोघे जण आता हे दोन्ही गट आपापली ताकद तिथं आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे आता केमिकल वेपन्स अटॅक झाला, यांनी क्रुजनी याचं उत्तर दिलं, कदाचित आता बशरकडनं आणखीन एका वेगळ्या प्रकारचा हल्ला होईल.
बरं. हं.
दुर्दैवाचे घटक हा आहे की या सगळ्या शक्ती प्रदर्शनामध्ये निष्पाप सिरियन जनतेचा जीव जातो आहे, लाखो लोक, हजारो लोक विस्थापित होत आहेत.
हं. खरं आहे.
त्यामुळे इथं तीव्र मानव अधिकारांचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे हा संघर्ष त्वरित थांबणं गरजेचं आहे. त्यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेला सकारात्मक आणि धडाडीची भूमिका घेणं गरजेचं आहे.
बरोबर.